कधी कधी जीभ आहे ना जीभ पटकन सरकून जाते.
हा
बा- हिस्सा मागितला तिने.
आई आ-
चुकला बिकला असेल तर बरोबर. हात जोडतो कुठली पण कमेंट आता देऊ नको. अरे तुझ्या नाकाच्या शेंड्याला राग. आर you asking me की where is Buddy doing this
ए ए, इंग्लिश पाठवू नकोस आई
ए ऐक
नमस्कार मित्रांनो मी StrongSanjog हो आई आई जरा हळू बोला ना तुम्ही हो जरा.
ए तुझं झालं तर उठ आता
किती जोर जोरात हळू बोला ना जरा.
तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे का
हे बाबा तू गप तू थांब.
अरे ती ताट घेऊन बसले पुढ्यात बघ ती
अहो पण दोन मग थांब जरा
अहो ती ताट घेऊन पुढ्यात तुझं जेवून झालं. तिथे मी जेवायला बसलो माझ्या ताटामध्ये भाजी नाही. आणि ह्यांचं तिला पडलंय.
ए ए प्रतिभाचं लक्ष पाहिजे तो तिचा प्रॉब्लेम आहे
प्रतिभा चार खूप लांब आहे. कंटिन्यू नमस्कार मित्रांनो मी StrongSanjog. कशा आहात तुम्ही? तर मित्रांनो आता
तो ताट आहे रे.
ताट नाही ताट नाही
जेवायला बसले. अहो आई जरा हळू नाही बोलू शकत का हो तुम्ही?
नाही बोला मला नाही येत हळू बोलायला
काय बोलणार तुम्हाला खरंच? बाकीच्या गोष्टी काय चुकल्या बिकल्या असतील तर बरोबर हळूहळू.
ए माझी सासू
ए
एक सांगते सांगते सांगते.
ही कामं करत नाही चुगल्या बिगल्याचा आईचा आवाज माझ्या एवढाच आहे मोठा आहे ना आई
मी आहे ना बाय हो बाय डाल
तू तर गप्पच बस. तू गप. तू नको बोलू.
माझ्यापेक्षा पण मोठा आहे यांचा आवाज.
ए माझ्या सासूला कोणी काय बोलायचं ना आताच सांगते हा.
हा. तर मित्रांनो विषय असा होता की प्रतिभाच्या पप्पांना कॉल म्हणजे आमंत्रण द्यायचं आहे तर मी आईला बोललो आई प्रतिभाच्या पप्पांना आमंत्रण दे. तर संध्याकाळी मध्येच पचकली आणि बोलते तू दे ना तुला काय झालं आमंत्रण द्यायला?
बरोबर आहे.
आईने दिलं तर काय झालं पण?
नाही नाही तूच द्यायचं आमंत्रण तूच बोलला तर नाक उंच करून तूच द्यायचं आमंत्रण काय बरं बरोबर ना
मोठे माणूस. अरे पण मी काय बोलतोय मोठी माणसं मोठी माणसं बोलली पाहिजे ना.
नाही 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 पण या वेळेस तू बोलतो तूच द्यायचं आमंत्रण काय आपा ऐकते ऐकते बोला
नाही नाही ए ए नाक ए ऐक नाक उंच करून बोलतेस त्याला असं काय आहे नाक उंच करून काय झालं त्याला? काय झालं
काय झालं?
मी तेच तर बोलतोय मग.
काय झालं
थोडाफार म्हणजे यांची झाली ना तू तू मी पा
हा, मग ते झाले तर काय
हे बघ माझी तू तू
त्यामुळे बस
झालं
बाप्पा बाप्पा माझी तू तुम्ही प्रतिभावर होते मी लगेच प्रतिभाच्या पप्पांना फोन करतो तो वेगळा विषय राहिला.
हा, मग झालं तर काय झालं हा.
हा
तर तो विषय याच्यामध्ये आणायचा नाही.
मग तू करायचा फोन प्रतिभा तू पण फोन ना करायचा बघू हा बोलतो काय
अरे कोण बी करेल ती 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 पण करेल ती पण करेल
मला एक सांग प्रतिभाच्या घरी आता फंक्शन असेल.
हा.
प्रतिभाच्या घरी फंक्शन असेल.
हा.
आणि फोन केला तर छोट्या दुर्वानी चालेल आपल्याला?
नाही
पण इथे छोटे नाही आहेत ना सगळे मोठेच आहेत
बघा बाप्पा जोपर्यंत तुम्ही आहे ना ऐका.
मग मग छोटा प्रश्न त्यांना सांग फोन करायला
जोपर्यंत आई वडील आहेत तोपर्यंत आम्ही छोटेच आहे लक्षात ठेवा.
आता ते फोन करू ना आपण काय
तुमच्याकडून फोन गेला पाहिजे आई वडिलांकडूनच फोन गेला पाहिजे मी नाही फोन करणार. काय बोलते तू?
असं बी दरवर्षी येतातच ते असं काही हे नाही पण सांगू आपण सांगताना हा ते सांगू ना आपण
नाही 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 दरवर्षी येतात तरी सांगणं गरज गरजेचं आहे.
सांगितलं मी तुझ्या अगोदर तू काय मला सांगतोस
बस बोल आता बोल आता आणि मग तुला
कधी सांगितलं ग?
सांगितलं
सांगायला काय आला मग तो काय
हा?
काय प्रमाण हो सांगितलं ना मी ते बोलले गुरुवारी येऊ
तुला लफडे करता काय समजत नाही सांगितलं ना मग एवढा मोठा बा- बाजार झाला त्यानंतर सांगते सांगितलं नाही.
हा? काय बाई तू पण आहे ना खरंच बोलल्यावर येईल तुला राग.
काय यार
कसं बोलतात
बघा आता बघा
चालूच बोलले
बोलल्यावर आहे ना?
ती बोलली पण सांगायचं ना अगोदर
फोन आलेला नानाला आलेला
अरे पण मी आता जेव्हा बोलतोय तर सांग ना आई तू मी बोललोय म्हणून.
हा.
बोलल्यावर येईल तुझ्या नाकाच्या शेंड्याला राग.
मग जावयाने पण बोलायचं आई बोलली असेल ती वार्ता वेगळी असेल पण जावयाने पण फोन करून सांगायचं
आई तुम्ही हळू बोला. प्लीज मी
अरे पण
मग
हात जोडतो.
अरे सासूचा आवाज तेवढाच आहे रे माझा बाबा आवाज तेवढा आहे तू बोला
माझा आवाज मोठा आहे माझा आवाज मोठा आहे.
संध्या जेवलीस ना
अगं थांब दोन मिनिटं बसू दे ग बाई तिथे काम करून थकून झाले मी
जेवलीस हात धु आणि पोरीला येऊ नये पाहिला जेवायला
सासूचा आवाज तेवढाच आहे बरोबर मान्य करतो मी.
आता
पण हळू बोलायला सांग.
नाही नाही हळू कशाला बोलणार आई? आईचा आवाज आहे तेवढाच राहणार आवाज.
बाय रात्री दुसऱ्या माळ्यावर तिसऱ्या माळ्यावर खाली आवाज येतो.
हा आवाज.
हा मग?
नो हलू आवाज.
पुसूर पुसूर नाही करत ना पुसूर पुसूर.
माझा आवाज मोठा आहे.
सत्य आहे बघ.
नो हलू आवाज.
कोणाचा फोन आला तरी तुमची मी आता फोनवर बोलतोय आणि ह्यांची आवाज एवढा जोर जोरात शेवटी मला ओरडायला लागला सगळ्यांना.
संजय तू जाऊ दे मी काय बोलते?
बोल.
आता याचा बड्डे येतोय.
हा. सुजलचा.
हा.
हा काय आलं मग?
मग तुझा विचार काय? बड्डे इथे करायचा की आमच्या घरी करायचा?
माझं असं म्हणणं आहे की जेवढे पण भाचे आहेत त्यांनी माझ्या इथे बड्डे केला तरी चालेल.
हम्म. हम्म.
पण तुमचा इगो कुठेतरी हर्ट होतो की नाही माझ्या मुलाचा बड्डे माझ्याच घरी झाला पाहिजे. बोल आता
आई असं
बराबर आहे बराबर आहे
नाही बोल आता नाही. हा?
असं तर असं नाही.
मग विचारायचा कशाला बड्डे कुठे करतोय?
बरोबर आहे. हा ते वेगळी गोष्ट आहे पण बरोबर आहे.
पप्पा नाही नाही.
ज्याच्या त्याच्या घरीच बर्थडे
आई काय बोलली
वाय you
पार्टी
नाही नाही.
asking me की where is birthday doing this
ए याला इंग्लिश पाठवू नकोस. ए स्पेलिंग सांग रे स्पेलिंग सांग.
इथे विषय होता बड्डेचा आणि माझा नेमका फॅमिली मेंबरचा फोन आला ते येणार गणपतीच्या पाया पडायला. प्रतिभा? चुकून तोंडात प्रतिभा नाव आलं. चुकून म्हणजे असं नको बोलू की तुझंच नाव आलं ते नशीब बोल. म्हणजे असं समज बायकोचं नाव आहे तोंडातून चुकून येतोय.
ते काय ते टाटच संपलंय ना म्हणून ते नाव आलंय.
हा.
समजलं ना?
हा बरोबर.
काय पाहिजे तुला?
चलो चलो. हा काय बोलते बड्डे कुठे करायचा? हो आई बड्डे कुठे करायचा बोलते तुमच्या नातवाचा?
तुझ्या घरी.
हा?
तिघांच्या पण घरीच होणार.
दरवर्षी कसं माहितीये काय?
दरवर्षी ganpati असतो.
गणपतीमध्ये या लोकांचे बर्थडे यायचे. आराध्याचा माझा सुजलचा.
ए
पण आता यावर्षी ganpati आलेत लवकर त्यामुळे बर्थडे आम्ही आमच्या घरीच करू. कारण खूप लोक बोलले तुम्हाला घर नाही काय? आपला बर्थडे आपण आपल्या मुलीच्या घरीच करायचा. तर आम्ही आमचा बर्थडे आमच्या मुलीच्याच घर अरे बाबा हा मामाचं
मग हा कोणाचा घर आहे? हा कोणाचा घर आहे?
ए, हा अरे आपलाच आहे पण लोक कमेंट
पण विकल्यावर बहीण तर
मामाचं घर आहे.
करणारे करतात ना.
येईल ना हिस्सा मागायला मग बहिणीचा पण आहे.
ए दे हिस्सा दे.
बाबा आता नाही विकल्याच्या नंतर घेतात ते पण अडी अडचणीला.
हा.
तुझा आत्ता झाली हिस्सा मागायला घ्या आहे का?
तू बोलू तू बोलू हिस्सा करतो.
काय पप्पा? बोला आता काय आता काय तुमचं तोंड
काय?
पण हिस्सा तरी कशाला
खोलणार?
काय?
प्रतिभाच्या वेळेला बरोबर
द्यायचा?
अरे आम्ही हिस्साची अपेक्षा
तुम्हाला बोलता येतं.
अरे पण
ए
पण नाही करत नको
हिस्साचा काय
संजोग
आम्हाला हिस्सा.
सवाल आहे?
आता हिस्सा मागितला तिने.
आई आता बोलला बोलली
हिस्साचा सवालच नाही ना येत.
आई आता तिने हिस्सा मागितला. मी
आई बोल.
तू बोललास म्हणून.
काय बोललो?
आई बोला
तू
हा हिस्साचा सवालच नाही.
बोल.
मी
बोललास म्हणून.
तू स्वतः बोललास.
काय बोललो माहितीये?
हिस्सा कुठल्या अर्थाने द्यायचा?
तू
कशाला लग्न करून नाही दिलं
अहो
तू विषय काढलास कशाला त्या हिस्साचा?
मुलींची? मग?
हिस्साचा काय सवाल आहे?
मी ही काय बोलली की लोक बोलतात की आई आईच्याच घरी काय बड्डे करते आमच्या.
हा ते
बरोबर आहे
तर
बरोबर आहे.
बोलतात
लोक कमेंट
मी काय बोललो?
बरोबर आहे.
करून सांग बोलतात ना.
तो बहिणीचं पण घर आहे. कारण आता बघ, घर बीर विकायला काढला तर बहिणीचा हिस्सा येतोच.
परत हिस्सा
हिस्सा कशाला द्यायचा?
अरे
हवा आला तो.
हिस्सा हिस्सा
आम्ही हिस्साची अपेक्षा करत नाही बा.
तू आता तुझ्या तोंडाने मागितलं दे हिस्सा.
अरे तू बोललास म्हणून बोलली तर काय तुझा हिस्सा तुम्ही राहिला
तू तर बोललास म्हणून.
मी तुला असं नाही.
शंभर
आता बघ आम्ही तर
हे बघ
फक्त आमच्या ऑर्डर फक्त आमच्या बरोबर
संध्याला पहिलाच बोललोय.
हे बघ तुम्ही नाही हिस्सा घेतला
राहा बस.
हा.
तरी आम्ही देणार.
नाही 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 नाही.
तो तुमचा प्रश्न आहे तो तुमचा प्रश्न आहे.
असा कसा देणार?
देणार.
नाही कुठून
असा कसा देणार? कुठून देणार?
आम्ही तर संध्याला पहिलाच बोललोय हिस्सा मागायचा अधिकार नाहीच
ईएमआय वरती घर आहे.
हा बरं आहे त्याचं बरोबर आहे.
आहे.
ईएमआय वरती तर घर आहे.
हा?
कुठला हिस्सा देणार? कुठून देणार?
पण तो हिस्साचा विषयच काय आहे त्या?
मग?
कशाला हिस्सा?
अप्पा हाच बोलला म्हणून बोलले अप्पा हाच बोलला.
त्याला तर काम धंदा नाही तो तो विषय काढतो कुठला कुठं आणि मग तो होतात लफडे.
हिस्सा मागायचा अधिकारच नाही मुलींची. मुलींची लग्न तुम्ही दिलीत ना एवढेच पण तुम्ही सावकार नाही की बघ दोन दोन तीन तीन लाख द्या लोक एवढं तर नाहीये.
हा हा. बरोबर.
बाबा माझ्या ऐपत असेल तशी तेव- तेवढं मी त्यांना देऊन मोकली होणार. उद्या माझ्या
आहे.
आणि बघा नाही दिला तरी
पोराच्या
हात जोडतो.
कोण तुमच्यावरती
हात जोडतो. कुठली पण कमेंटमेंट आता देऊ नको.
हा बरोबर बरोबर आहे बरोबर आहे.
कुठली पण कमेंटमेंट आता देऊ नको.
कुठला विषय तू हिस्सा देणार आहे.
हा? हिस्सा कोण देतो गावाला?
कुठला हिस्सा देणार आहे?
एवढी जागा आहे तर भेटले करोड होतं तर बहिणींना पाच पाच दहा दहा लाख द्या.
अरे पण जाऊ दे ना ज्यावर कधी आम्हाला जर कधी काय प्रॉब्लेम वगैरे असेल अडचण वगैरे असेल तर तू आम्हाला सपोर्ट कर
आपलाच काय कशात काय?
आणि
बस काय हा
Any time any time any time
ते वेगळी ते वेगळं गोष्ट झाली.
मग हा मग हिस्सा काय करायचं काय करायचं आम्हाला हिस्सा देवाची कृपाने आमच्याकडे आहे भरपूर अजून काय पाहिजे अप्पा आम्ही
ती वेगळी गोष्ट झाली.
आहे ना उपाशी तर राहत नाही ना राहायला चांगला आहे ना
उपाशी तर राहत नाही ना. एक घर नव्हतं घराची अपेक्षा होती ती पण आज माझी घराची अपेक्षा पूर्ण झाले
काय बोलते?
पप्पा तुम्ही जिथे पाहिजे तिथे बोलणार नाही हा. आता त्या प्रतिभावर प्रतिभाने काय बोललास तर लगेच तुम्ही बोलाल.
हा मी तर बोललो ना आता काय बोलणार?
आता ही
आता मी तर बोललो ना हिस्साबद्दल अजून आता काय बोलू याच्यावरती?
तिने हिस्सा मागितला डायरेक्ट माझ्याकडून.
आता मी बोललो ना तुला बी बोललो तिलाही बोललो.
काय बोललास?
कसला हिस्सा बोललो? सरळ बोललो ना मग अजून काय बोललो?
हा बस. रेकॉर्ड करून ठेवा हा वर्ड.
कसला बोललो हिस्सा?
बरोबर.
हिस्सा कसला? आम्हालाच द्या हिस्सा असला तर कोणी.
नाही, हे बघ ना, बरोबर मुलींची एकदा लग्न झाली ना तर अधिकारच नाहीये की
नाही नाही असं नाही.
नाही नाही असतो अधिकार.
आई वडील बोलले ना तर हा हा बरोबर.
पण त्याच्याकडे असेल तर तो देईल ना. आपल्याकडे काय चार पाच फ्लॅट आहेत दाग दागिने आहेत तर ठीक आहे चल बाबा घे एक दोन
मग तेच ना.
दाग दागिने आहेत पण माझे आहेत.
फ्लॅट संपला. ते अरे ते वेगळी गोष्ट आहे. ते हे ते लग्न
तुझं कोण नाही मागणार बाबा.
सांगतो. आणि तू पण बोलू नको माझे घे आणि ते बाबा राहू दे तुझं तुला.
तुझे नको बाबा मी काय नाही बोलणार बाबा.
हा.
हाय ते सर्व तुझंच आहे काय हो हा.
आता काय कधी कधी जीभ आहे ना जीभ. पटकन सरकून जाते. बाई हे माझं आहे ना तर तू ठेव. तुझं तू आणि प्रतिभाला भुंडी ठेवून दे हा.
आणि दागिना वगैरे आहे तर त्यांचा पण आ- मुलींचा अधिकार नाहीच आहे
मुलींचा नसतो पण काय असतं कधी कधी आई जास्त
हा.
होतो
अहो ज्याच्याकडे असतो तो
भावूक होते ना.
नाही हा
देतो. अधिकार असू नसू ज्याच्याकडे आहे तो देतो.
बोला तर बोला बोला तर बोला.
हो ना ना ह्याच.